आजच्या काळात ट्रॅक्टरमध्ये आधुनिक gearbox, high-low shuttle, auto shift अशा अनेक सुविधा उपलब्ध आहेत. तरीही ऊस ट्रॉली ओढणं किंवा जड नांगरणीसारख्या कामात काही ट्रॅक्टरना ताकद कमी पडते. ताकद कमी मिळाली तर टायर जागच्या जागी फिरतात. अशा वेळी टायरचं घर्षण होऊन त्यांची झीज होते. यामुळे डिझेल वाया जातच, खर्च देखील वाढतो, शिवाय वेळही वाया जातो. आता यावर उपाय म्हणून 50 HP किंवा त्यापेक्षा जास्त क्षमतेच्या ट्रॅक्टरमध्ये रायनो हॉर्स गिअर सिस्टीम वापरली जाते. यामुळे काय होतं तर ट्रॅक्टरला जास्त ताकद मिळते आणि शेतकरी आपल्या गरजेनुसार ट्रॅक्टरचा वेग वाढवू शकतात. या सिस्टीममध्ये दोन मुख्य गिअर असतात. पहिला आहे रायनो गिअर आणि दुसरा आहे हॉर्स गिअर. रायनो गिअर हा कमी वेगाने चालणारा असला तरी तो ताकद जास्त देतो. हा गिअर जड नांगरणी, रोटावेटर आणि ऊस ट्रॉलीसाठी योग्य आहे. तर हॉर्स गिअर हा जास्त वेग देत असला तरी याची ताकद तुलनेने कमी असते. रस्त्यावर शेतमाल वाहतूक करण्यासाठी आणि हलक्या मशागतीसाठी हा फायदेशीर ठरेल. त्याचप्रमाणे या गिअर सिस्टमची रचना साधी असल्यामुळे ती स्वस्त पडते आणि टिकाऊ असते. ग्रामीण भागात धूळ, चिखल आणि उंच सखल रस्त्यांमध्येही ही प्रणाली व्यवस्थित काम करते. तसंच याची दुरुस्ती देखील सोपी आहे. मोठ्या शहरात नेण्याची गरज नाही. गावातील मेकॅनिक सुद्धा सहज दुरुस्त करू शकतो, कारण महागडे किंवा अवघड पार्ट यामध्ये नसतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जड कामासाठी रायनो गिअर आणि रस्त्यावरच्या वाहतुकीसाठी हॉर्स गिअर. आता या रायनो हॉर्स गिअरमुळे काय होतं तर ट्रॅक्टरचे कार्यक्षमत्व वाढते, डिझेलची बचत होते आणि उत्पादन वेळेत पूर्ण होतं.